जय श्रीराम, जय हनुमान. पवनपुत्र हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या विविध मंत्र, स्तुती आणि आरतींची रचना करण्यात आली आहे. त्यामधीलच एक म्हणजे बजरंग बाण. पौराणिक मान्यतेनुसार या पाठाची रचना तुलसीदास यांनी केली आहे. बजरंग बाण हे भगवान हनुमानाला समर्पित असे एक शक्तिशाली स्तोत्र प्रार्थना आहे. ते भक्त आणि सेवेचे प्रतीक आहेत. देव होण्यापूर्वी हनुमान हे प्रभू श्रीरामांचे भक्त म्हणून ओळखले जातात. भगवान हनुमान हे सर्व शक्तिशाली, सामर्थ्याने परिपूर्ण, पूर्णपणे निर्भय आणि त्यांच्या कार्यासाठी समर्पित आहे. भगवान हनुमानाचे सर्वात प्रसिद्ध हनुमान चालिसा आणि बजरंग बाण ही स्तोत्रे मानली जातात, जी सर्वात शक्तिशाली देखील आहेत. चला तर आज आपण बजरंग बाण या विषयीचे महत्त्व जाणून घेऊया. बजरंग बाण दररोज पठण करावे. रोज पठण करणे शक्य नसेल तर विशेषतः मंगळवार आणि शनिवारी पठण करावे. विधिपूर्वक या दोन दिवशी बजरंग बाणाचे पठण केल्याने भय, रोग, ग्रहदोष दूर होतात. जेव्हा संकट प्रबळ होते, प्रत्येक कामात निराशा येते, तेव्हा हनुमानजींची पूजा करून बजरंग बाणाचे पाठ केल्याने सर्व संकटे दूर होतात. बजरंग बाण पाठ कधी करावा? तर बजरंग म्हणजे वज्रासारखा मजबूत शरीर असलेला. बजरंग हा शब्द हनुमानांसाठी वापरला जातो, तर बाण म्हणजे ठरलेले ध्येय गाठणे. यामुळेच बजरंग बाणाचे पठण तेव्हाच करावे जेव्हा सर्व परिस्थिती तुमच्या विरुद्ध असेल किंवा कोणताही उपाय मार्ग दिसत नसेल. या पठणामुळे हनुमानजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याचे परिणामही लवकर दिसून येतात. शनी, राहू, केतू पासून मुक्ती मिळवण्यासाठी, त्यांचा प्रभाव कमी होण्यासाठी बजरंग बाणाचे पठण अतिशय फायदेशीर ठरते. पठण करताना तुपाचा दिवा लावावा व हनुमानाला तेल, गुळ, खोबरे, जानव, विडापान अर्पण करावे. यामुळे या ग्रहांचा प्रभाव कमी होतो. हा उपाय तुम्ही मंगळवारी करावा. त्यानंतर जर एखाद्याच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्यांनी देखील मंगळवारी व शुक्रवारी बजरंग बाणाचे नियमाने पठण करावे. हनुमानांची पूजा करावी, श्रीरामांचे नामस्मरण करावे व दर मंगळवारी व शुक्रवारी एखाद्या हनुमानजींच्या मंदिरात तेल अर्पण करून गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने दोषाचा प्रभाव कमी होतो. हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. ज्या घरामध्ये बजरंग बाणाचा पाठ केला जातो तिथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही आणि सकारात्मक ऊर्जा वाढत राहते. हनुमान हे कलियुगातील जागृत देवता आहेत. जर तुम्हाला कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल, संकटावर मात करायचे असेल, हनुमानजींचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर तुम्ही अवश्य बजरंग बाणाचा पाठ करावा. या पठणामुळे तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होऊन तुम्हाला यश मिळेल. शत्रूंवर देखील विजय मिळवताल. भीती, रोग, दोष यांपासून देखील मुक्त व्हाल. जय बजरंग बली. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.